नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीमधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, फिनालेच्या एक दिवस अगोदरच जान्हवी किल्लेकरला मोठा धक्का बसलेला आहे. मित्रांनो, उद्या बिग बॉस मराठी पाचचा ग्रँड फिनाले होणार असून लेटेस्ट वोटिंग ट्रेंड सगळ्यांसमोर आलेलं आहे. त्यामुळे जान्हवीला सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. लेटेस्ट वोटिंग ट्रेंडमध्ये कोण एक नंबरवर आहे आणि कोण बॉटमला आहे हे आज आपण जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वात बॉटमला आहे जान्हवी किल्लेकर. जान्हवी किल्लेकर ही सहा नंबरवर असून प्रेक्षक तिला कमी प्रमाणात वोट करत आहे. तर पाचव्या नंबरवर आहे निक्की तांबोळी. निक्की तांबोळी ही सुरुवातीपासूनच प्रेक्षकांच्या मनात खटकली आहे. त्यामुळे चाहते तिला वोट करत नसून ती घराबाहेर जावे यासाठी प्रार्थना करत आहे. तर चौथ्या नंबरवर आहे अंकिता प्रभू वालावलकर. अंकिता ही काल तीन नंबरवर होती, पण तिची पसंती खाली गेली आणि ती चार नंबरवर आली. तर तिसऱ्या नंबरवर आहे कोल्हापूरचा धनंजय पोवार. दुसऱ्या नंबरवर आहे अभिजित सावंत. अभिजित सावंत हा ट्रॉफी उचलावा म्हणून अख्ख्या मुंबईमधून त्याला भरभरून वोट करत आहे. तर एक नंबरवर राज्य करत आहे तो म्हणजे सूरज चव्हाण. सूरज चव्हाणला महाराष्ट्राच्या घराघरातून प्रेक्षक वोट करत आहे. सूरज चव्हाण हा विजेता ठरणार आणि अभिजित सावंत हा उपविजेता असं चित्र सध्या दिसत आहे. तर मित्रांनो, आपल्यांना काय वाटते, बिग बॉस मराठी सीझन पाच ची ट्रॉफी कोणाच्या हातात येणार हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.